आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. बदलापुरात दोन गटात फ्री स्टाईल हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. बदलापूर पश्चिमेच्या मांजर्ली परिसरातील पाटील नगर भागातला हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातंय. या व्हिडिओमध्ये काही तरुण पुरुष आणि महिला यांच्यामध्ये काही कारणावरून हाणामारी होत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हा वाद नेमका कशावरून झाला ही माहिती अद्याप समोर येऊ शकलेली नाही. दरम्यान याबाबत बदलापूर पश्चिम पोलिसांना विचारलं असता सदर भागात पोलीस जाऊन आले, मात्र तिथे कुणीही आढळून आलं नाही. तसंच याबाबत अद्याप पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार दिलेली नाही, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांनी दिली आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.